नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Maharashtra मध्ये आर टीची प्रवेश यादी लॉटरी जाहीर झालेली आहे. अनेक पालकांना एस एम एस आलेले आहेत. मुलांचा नंबर लॉटरीमध्ये लागल्यानंतर, आर टीमध्ये लागल्यानंतर आत्ता डॉक्युमेंट्स पडताळणी सुरू होणार आहे. परंतु अनेक पालकांच्या मनामध्ये आहे प्रश्न आहे की सर, ही डॉक्युमेंट्स पडताळणी नेमकी होते कशी? कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी नेमकी कोणती पूर्वतयारी करणं खूप गरजेचं आहे? जर समजा आम्ही ॲड्रेस प्रूफ हा लाईट बिल जोडला असेल, घरपट्टी जोडला असेल किंवा बँकेचं पासबुक जोडला असेल किंवा रजिस्टर ॲग्रीमेंट जोडला असेल, तर नेमकं पडताळणीसाठी काय निकष डोळ्यासमोर गव्हर्नमेंट किंवा Maharashtra शासन किंवा जे अधिकारी असतात ते ठेवणार आहेत? आम्हाला या पडताळणीसाठी सामोरं जायचं आहे, तर सर नेमकं कशा पद्धतीने कागदपत्रांची पडताळणी होणार आहे? त्याचबरोबर घराचं लोकेशन जे आहे किंवा ॲड्रेस आहे त्याचं व्हेरिफिकेशन कसं होणार आहे, याविषयी गायडन्स करा. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कागदपत्रांची, आपल्या घराची पडताळणी किंवा व्हेरिफिकेशन कशाच्या बेसवरती होणार आहे, कोणते अर्ज रिजेक्ट होणार आहेत, कोणते अर्ज अप्रूव्ह होणार आहेत, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या पालकांच्या मुलाचा आर टीमध्ये नंबर लागलेला आहे त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, आता तुमचा ॲडमिट कार्ड जनरेट झाला असेल तर तुम्हाला हमीपत्रसुद्धा डाउनलोड करायचं आहे. लॉगिनमध्ये तो हमीपत्रसुद्धा दिलेला आहे, वेबसाईटवरती हमीपत्र दिलेलं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या हमीपत्राची पी डी एफसुद्धा देतोय, ती तुम्ही डाउनलोड करून डायरेक्ट प्रिंट मारू शकता आणि तुमचा ॲडमिट कार्ड तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये आलेला आहे ते डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स तुमचे गोळा करायचे आहेत. पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, इन्कम किंवा कास्ट सर्टिफिकेट या संदर्भात जे कागदपत्र असतात ते कागदपत्र सगळे तुम्हाला घेऊन तुमच्या स्थानिक शिक्षण विभागामध्ये जायचे. जर ग्रामीण भाग असेल, तालुका स्तरावरती पंचायत समिती असतात, त्याचबरोबर जिल्हा लेवलला जिल्हा परिषद ऑफिस असतात, शिक्षणाधिकारी कार्यालय असतात किंवा नगरपालिका, नगरपंचायत या ठिकाणी सुद्धा शिक्षण विभागामध्ये डॉक्युमेंट्स पडताळणी केली जाते. परंतु मित्रांनो, आता ही डॉक्युमेंट्स पडताळणी कशी होते याविषयी सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा तुम्ही जन्मतारीख टाकता, तर ही जन्मतारीख तुमच्या बर्थ सर्टिफिकेटशी मॅच झाली पाहिजे. जर थोडा जरी तुम तिथे जर प्रॉब्लेम असेल, डाऊट जर वाटला, जन्मतारीख जर मागे पुढे जर झाली तर त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन रद्द केलं जातं. हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर तुम्ही जो ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेस रिलेटेड तुमचं डॉक्युमेंट्स असणं खूप गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजा तुम्ही त्या ठिकाणी ॲड्रेस टाकलाय घरपट्टीवरचा, तर घरपट्टी तुमच्याकडे ओरिजिनल पाहिजे. समजा तुम्ही लाईट बिलवरचा ॲड्रेस टाकला असेल तर लाईट बिल तुमचं प्रॉपर पाहिजे. समजा तुम्ही एखादा नॅशनलाइज बँकेचा ॲड्रेस टाकला असेल तर बँकेचं पासबुक प्रॉपर पाहिजे. अशा अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत ॲड्रेस प्रूफसाठी. त्याचबरोबर समजा तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमध्ये जर बेनिफिट घेतला असेल तर तुमचं स्वतःचं म्हणजे मुलाचं किंवा वडिलांचं जातीचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. आता जातीचा दाखला तुमच्याकडे आहे, परंतु तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना वेगळी जात सिलेक्ट केले जातीचा दाखला तुमचा वेगळा आहे, त्या क्षणी सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाणार आहे. त्याचबरोबर काही लोकांनी जनरल कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर हा जो उत्पन्नाचा दाखला आहे त्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती तुमचं उत्पन्न आणि तुम्ही फॉर्म भरत असताना जे उत्पन्न टाकलंय हे दोन्ही उत्पन्न सेम पाहिजे. जर समजा इकडे तुम्ही चाळीस हजार टाकला आणि इकडे पन्नास हजार असेल तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी सुद्धा रिजेक्ट होतो, रद्द केला जातो. अशा पद्धतीने ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही आधार कार्ड जोडणार आहात तर तो आधार कार्ड, त्या आधार कार्डवरचं नाव आणि फॉर्म भरलेल्याचं नाव हे सर्व गोष्टी तुमचं मॅच असणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या प्रॉपर असतील, म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना जी माहिती टाकली त्याच माहिती रिलेटेड तुमच्याकडे डॉक्युमेंटसुद्धा पाहिजे. तुमच्या कागदपत्रांवरती वेगळी माहिती, फॉर्मवरती वेगळी माहिती, जर असं काही जर वाटलं तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जातो. जर समजा तुमचे हे सर्व डॉक्युमेंट्स ओके असतील तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म अप्रूव्हल केला जातो आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक कन्फर्मेशन लेटरवरती स्टॅम्प मारून तुम्हाला त्या शाळेमध्ये जाण्यास सांगितलं जातं. परंतु मित्रांनो, जे लोक ॲग्रीमेंट जोडणार आहेत किंवा जे ॲग्रीमेंट जोडलेलं आहेत त्यांचं मात्र डाऊट असतो, म्हणून त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होऊ शकतो. म्हणजे संबंधित अधिकारी डायरेक्ट तुमच्या घरी येऊ शकतात. मग ते कसे येऊ शकतात याविषयी सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. तर काय होतं, तुम्ही त्यावेळेस पडताळणीसाठी व्हेरिफिकेशनसाठी त्या विभागामध्ये गेल्यानंतर त्यांना जर वाटलं का हे जे ॲग्रीमेंट आहे हे ॲग्रीमेंट थोडंसं डाऊटफुल वाटतं, तर मग ते तुम्हाला तुमची वेळ मागतात का बाबा आम्ही तिथे येऊन तुमचं व्हेरिफिकेशन करणार आहोत. ते डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे ठेवतात आणि डॉक्युमेंट्सच्या नुसार ते त्या पत्त्यावर जातात. त्या पत्त्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणी तो मुलगा किंवा ती मुलगी नंतर त्या मुलाचे आई-वडील राहतात का नाही हे कन्फर्म करून घेतात. शेजारी पाजारीसुद्धा ते चौकशी करू शकतात, विचारणा करू शकतात आणि त्या ठिकाणी तुमच्या कुटुंबातील लोकांच्या सोबत ते सेल्फी काढतात, फोटो काढतात आणि फोटो काढत असताना तो गुगल मॅप तिथे सेट करतात. म्हणजे तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म भरलाय तिथे जो गुगल मॅपचं जे ॲड्रेस आहे, गुगल मॅप ॲड्रेस जो आहे तोच गुगल मॅप ॲड्रेस त्या ठिकाणी येऊन जो फोटो काढलेला आहे त्या फोटोवरचा गुगल मॅपचा ॲड्रेस हे जर थोड्याफार प्रमाणात मॅच होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कन्फर्मेशन मिळतं का बाबा तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे. जर समजा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना वेगळंच गुगल मॅप ॲड्रेस सेट केला आहे आणि तुमचं तिथे एक्झॅक्ट लोकेशनला आल्यानंतर त्या ठिकाणी वेगळंच ॲड्रेस जर दिसत असेल तर मात्र तुमचं त्या ठिकाणी ॲडमिशन रद्द केलं जातं. तुम्हाला त्या ठिकाणी आर टी मध्ये पात्र ठरवलं जात नाही, रिजेक्ट केलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो डॉक्युमेंट्स पडताळणी करण्यासाठी फिजिकल व्हेरिफिकेशन कधी होऊ शकतं, फिजिकल व्हेरिफिकेशन कोणत्या लोकांचं होऊ शकत नाही याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व पालकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.